मुरकुटे. पूर्ण नाव?
राजाबाई भाऊसाहेब मुरकुटे.
गाव कोणतं?
लिंबवी.
निंबे. काय त्रास होता?
गुडघ्याचा गुडघ्याचा मग क- असं टिसं भरले व्हायचं कमरत.
गुडघे दोन्ही मणक्याचा त्रास होता आणि गुडघे वाकडे झालते, तुमचे पाय वाकडे झालते.
हा हा मांडी घालून बसता येत नव्हतं, दोन पायावर नाही.
हां, आता आज रोजी कसं आहे तुम्हाला? अ, बसा बरं खाली.
दोन पायावर ना.
हा, दोन पाया बसा. हां, आता दोन पाया बसता येतं व्यवस्थित.
हां.
आता उठा बरं. हां, ओके. तुमचे किती वेळ आहे?
चौथी झाली.
चौथी वेळ. पहिल्यांदा की लय त्रास होते, बसता येत नव्हतं, काय नव्हतं.
हा.
आता बसता येतं, उठता येते, चालता येते व्यवस्थित.
हम्म.
नाही तर पहिल्यांदा नव्हतं जमत. नंबर आहे का तुमचा? पहिले असे वरती गुडघे असे हम्म.
नाही नाही, शेटी शे शेवट होता, पण शेटी होता होता खाली डाऊ उजवा.
गुडघे असे वरती येत होते पहिले. गुडघे वरती यावं असे ग- उंच राहायचे ना.
ही सुजच कमी व्हायना याची, बरेच दिवस झाले ना.
नाही नाही ती कमी कमी होत चाललंय सगळं ते.
हा, थोडी कमी झाली.
कमी हो- होत चाललं नाही, एकाएकी नाही ना व्हायचं ते. ते काय थोडे दिवस रापलेलं आहे का दुखणं?
राप रापलेलं आहे ना ते.
लय रापल्याला दुखणं ते.
चांगले दहा पंधरा वर्षापासून आधी हे दुखत होता गुडघा, आणि सात साडेसात वर्षापासून याच्यावर मग लोड आला, तेव्हापासून दुखायला लागला, मुंग्या यायच्या.
अहो, बेंड होत होत गेलं ते सगळे हाड हाडच बेंड होत गेले.
हम्म.
हा पाय पुढं टाक पूर्ण. घ्या पाठवून. श्वास द्या बरं. तो हात द्या. मान टेका. तुमचं आडनाव काय?
बुरकुट.
बेंड व्हायचं म्हणजे विलाज लय केले, लय विलाज केले, लय ठिकाणी विलाज केली.
हम्म.
ते काय एकाएकी नाही झालेलं ते. हा पाय पूर्ण घ्या पोटामध्ये. सोडा एकदा. तो हात द्या. मान पूर्ण. पोटामध्ये पाय घ्या. बस, ओके. गाव कोणतं?
यासाठी लय भरपूर ठिकाणी फिरले असताना तुम्ही.
नाही तसं पुण्याला
हम्म. दवाखा दवाखाना केला.
लय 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 दवाखाने झाली, लय दवाखाने केले.
गोळ्या बिळ्या खाय एवढे नाही केले, पण मशीन लावली होती पा सोळा बारा ती वजन.
कारण का इतका बेंड होऊस तोवर ह्याला विलाज लय करतो माणूस.
हम्म.
सहा महिन्यापासूनच जास्त सुजला हो पाय, सहा सात महिन्यापासून, मे महिन्यापासून.
कारण एकाएकी नाही झालेले. ह्याला कसं बराच कालावधी झाला, याला दहा एक वर्ष झाला या ह्या गोष्टीला.
हम्म.
नाही तेव्हा नाही एवढा दवाखाना तो केला पहिले, गोळ्या बिळ्या खायचे, पण सात आठ वर्षापूर्वी एक्सरा काढला, ते म्हणजे झीज झाली.
हम्म. त्याला दहा एक वर्ष झालं ना या गोष्टीला. एवढा बेंड व्हायचा म्हणजे दहा एक वर्ष लागतं एवढा बेंड होण्यासाठी. एकाएकी नाही होत तो बेंड.
नाही नाही होता.
ते लॉक करीत करीत गेलं ना, मग आता लास्टची स्टेप होती त्याची. तुम्हाला डायरेक्टली डॉक्टरनी सांगितलं होतं दोन्ही गुडघ्याच्या वाट्या बदलायला,
हम्म.
सांगितलं सोनवणे.
त्याशिवाय पर्यायच नाही म्हणून, पर्यायच नाही म्हणून सांगितलं होतं. कारण बेंडिंग डॉक्टरला काहीच ह्याच्यात आहे ना, फक्त गोळी देणार तुम्हाला, त्याशिवाय पर्याय नाही.
काही लय या दिसाची नाही, लय दवाखाने केले तिथे. तिथंच दुखत लय ते.
आता बैठका वगैरे मारता ना,
हा मारे ते.
पहिले बसताच येत नव्हतं ना.
नाही बा, तशी मांडी घालून नव्हती बस. डॉक्टर म्हणले बसू नका सहा महिने तुम्ही. थोडं थोडं नाही.
नाही नाही, मांडी घालून म्हणजे ही लॉकच झालेलं होतं ना, मांडीचा विषयच नव्हता येत तुम्हाला, पूर्ण लॉक झालेलं होतं ते.
हम्म.
मांडीचा विषय काय झाला? सांधच वळत नाही म्हणल्याच्या नंतर मांडी कुठून घालणार तुम्ही, बसणारच नाही.
बसताच येत नाही तर काय.
हा, सांधच वळत नाही पायाचा म्हणल्याच्या नंतर तुम्ही करणार कसं काय मांडीला? सांधा तर वळला पाहिजे ना मांडीला.
हम्म.
हं.
चेक केलं मी, चेक केलं जे पहिल्या टायमाला आणलं होतं त्यावेळेस लय बेकार, लय हाल झाले हा त्यांची.
हं.
चेक केल्यावर म्हणलं मामा दोनशे तुटलेलं नाही म्हणलं. चेक केलं की म्हणलं डॉक्टरनी सांगितलं तुटली म्हणून. म्हणलं कसं काय असं? म्हणले वीस वर्षापूर्वी सांगितलं म्हणले. म्हणलं नाही नीट येईल म्हणलं. आता म्हातारं एकदम क्लिअरमध्ये पळत आहे.
हं.
तसे भरपूर पेशंट नीट झाले. एक म्हातारा तो उचलून आणला होता, हेच होता मांजरीच होता, फेल नाही गेलो, तेवढी नीट झाली.
मला म्हणजे असं एवढा त्रास झाला म्हणजे मला असं म्हणजे वाटतच नव्हतं. चप्पल मला घालूशी वाटत नव्हती, जड लागायची पायाला मागं पाच दोन चार महिन्यावर.
पूर्ण स्टॉप स्टॉप व्हायला लागले होते तुम्ही. स्टॉप म्हणजे डायरेक्ट स्टॉपचं होतं. जर तुम्ही माझ्याकडं पंधरा दिवस लेट झाले असत्या तरी जागा उठल्या नसत्या तुम्ही. पंधरा दिवसाच्या कालावधीत लेट झाल्या तरी. आणि त्यावेळेस पूर्ण म्हणजे शिरा ब्लॉक होत गेल्या असते त्यांच्या. आणि पूर्ण शिरा ब्लॉक झाल्यावर काय करणार हो तुम्ही? काहीच करू शकत नाही.
पुन्हा काय इलाजच संपला.
विला संपलेला असता. योगायोग ते इटल गावडे आले, इटल गावडे आल्याच्या नंतर तुम्ही आल्या ना, आहे का ना?
हं.
त्यांचा व्हिडिओ बघितला ना तुम्ही पण हादरता, इतका बेकार व्हिडिओ येतो. कारण तो सरपंचच हादरला होता, इतका जबरदस्त आहे ते.
हं.
कारण तिनेच ते अशी शिरा उठायच्या, लय बेकार होतं ते. आता पडत नाही आहे.
ते गुडघ्यात असं झालं.
गुडघ्या सुजला होता ना, तिच्या वनी ती जास्त पडत चालला आता श्वासामध्ये.
हा हे हम्म. वय किती आहे तुमचं?
वय तरी असं चोपन्न असं अंदाज.
चोपन्न.
हं.
शुगर बी पी काय नाही ना?
तसं काही नाही दुखणं.
लय भारी आहे.
आणि हीच मड्याला पुढं आलं ना गुडघ्याचं, का सोपं आहे का मणक्याचं हाडाचं दुखणं.
अहो, लय ट्रस्ट होते ते माणसं.
नाही तर कधी मला खटाळा नाही कामाचा, ऊन ताण लय करूच वाटायचं, पण असे हातपायच नसते वजन बांधल्यावानी झाली, मग त्यांनी कुठं मग मन लागत आहे, करमत नाही आणि सारखी चिंता डोक्यात.
हम्म. आता पाय उचलून हिथं ठेवा बरं. हम्म, हम्म.
मग
खा हम्म. ठेवा. हम्म. जरा फोल्ड होतो. हां,
दुखतोय दाबलं तर.
दुखतो पण आता वाकायला लागला ना,
हो वाकतो तसा आता मांडी घालता
हं.
वाकायला लागला.
येते, पहिला नव्हता वाकत लय.
पहिला कुठं वाकत होता? वाकतच नव्हता, वाकतच नव्हता म्हणजे पूर्ण लॉक झाला होता.
हं.
अयो लय कसं तरी होत. हं. हं.
द्या टाकून.
होय.
हे म्हातारा पण आलता, काय नाव ते दुसरा, ते म्हणताय गाडीच आता फिरवतो तिथं.
इथे
विठ्ठल गावडे.
हा, ते पण आलते त्यांच्याबरोबर.
नाही, तो टकाटक झाला आता. म्हणजे आणि माझी रोज गावात गाठ पडते ना.
हां हां. नाही, पहिलं चालता येत नव्हतं अजिबात.
हम्म, दूध बीत घालाय येतो आता.
म्हणजे घास कोणाला तरी दिला, गाई केली पहिलाच ना, मग असं नाही हातपाय एकदा टाकले माणूस घाबरत ना.
पाय ना. हम्म. हम्म. काय दोन का काय मुलं आहेत वाटतं त्यांचे ना?
हम्म, दोन्ही फौजी.
फौजी इथं. म्हणले अशी परिस्थिती की धड घरच्याला सांगता येणार.
ते पिंपळगावला पूल आहे ना, तो कॅनलचा पूल कारखान्याकडे जातो ते गावातून बाहेर निघालो नाही का, त्या पुलावून पडलं होतं एकदा.
हां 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 हां. असं ना.
हम्म, खाली.
ते विहिरीत का काय पडलेले इथं?
नाही, येरीत नाही, ते होतं पहिलं.
नाही नाही, पूल पण आत्ता झालाय तो मामा.
नाही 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 नाही, जुना पूल कॅनल, कॅनलचा विसापूर तलावातून म, पाणी येतं ना,
तुला
हा हा हा
तो पूल तिथं हरिजनाच वस्ती पशी नाही होय,
हा हा.
बारीकसा.
हम्म, हम्म. कारण ते
एक विसापूरला रोड जातो आणि एक कारखान्याकडे येतो.
त्यावेळेस आहे ना, त्यांना शिरोळ काही दवाखान्यात नेलं तर डॉक्टरने सांगितलं दोन शिर तुटली म्हणून, पाय मोडलेला आहे त्यांचा.
हा. हम्म.
दोन शिर तुटली म्हणून सांगितलं होतं. म्हणजे मंडळीला शुगर आहे म्हणजे, बी पी शुगर.
हा, त्याच्या मंडळीला आहे शुगर.
म्हणजे रात्रीचं मला रात्रभर झोप नाही म्हणजे, पाय धरून बसतोय म्हणजे, नुसता ओरडतोय म्हणजे, काय करणार मी तरी. जर घरच्यांना सांगावा तर म्हणजे बी पी शुगर वाढती, काय करायचं काय म्हणजे, पोरं नाही तर घरी दोन्ही तिकडं म्हणजे
हम्म, हम्म. ते दोन्ही सर्व्हिसला आहे.
माझ्या अगोदर हीच जायचं कार्यक्रम व्हायचा म्हणला.
हम्म, हम्म. आहे ना.
म्हणलं काय करू, इकडं आड आणि तिकडे ये रे म्हणला. म्हणलं काय नाही मामा, म्हणलं नीट होऊन जाणार तुम्ही, काय घाबरू नका, नीट होऊन गेले.
उठा बरं आता. हो का, अशा पद्धतीने ना बसा खाली असं.
हां. नाही ना जमायचं मला.
हात द्या बरं, बसा खाली.
उठता नाही मग असं होतं.
हां, उठा. हां.
गुडघं कटकट वाजवतात.
हा मग काय लय त्रास होतोय. बसा आता. खांबाला धरून मी मारीत असते घरी.
बसा खाली दोन पायावर. आता बसता यायला लागलं ना, पूर्ण टाच टाका दोन्ही पण.
हम्म.
आता पहिलं बसता येत नव्हतं ना तुम्हाला, आता बसता यायला लागलं ना?
नव्हतं येत. हा, मांडी घालून येतो वाजता, पण दोन पाय अवघडल्या नव्हतं गुडघे.
नाही नाही, पहिलं बसताच येत नव्हतं ना दोन पायावर, विषयच नव्हता ना दोन पाय बसण्याचा.
हम्म.
पहिले कुठं बसता येत होतं?
नव्हतं बसता येत, रग लागायची.
अजिबात बस. हां, दोन पाय बसायचा विषयच नव्हता राहिला तुमचा. उठण्याचा बळच उठायच्या आलत्या त्यावेळेस कशा उठत होत्या तुम्ही?
उठतच नव्हता येत ना, मग रगच लागायची तेवढी माग क कमरेला आणि गुडघ्याला म्हणल्यावर.
उठ. हम्म. हम्म. काय त्रास होता तुम्हाला?
त्रास होता म्हणजे कंबर अशी दुखल्या व्हायची मानक्यात खाली, गुडघे असं गुडघे दुखायचे, चमका निघायच्या.
हम्म. आणि पाय? हम्म. पाय वाकडे झालेले होते ना?
हम्म.
ग- तुमच्या गुडघ्याचा त्रास होता, सांधे चेंज करायला लावले होते ना?
हा. हम्म.
उठा बरं. हां, आता हात फिरवा बरं.
बसा बरं खाली आता. बसा आता एकदम फ्रीमध्ये. आता आता त्रास होतो,
हा थोडा गुडघ्यांना होतो.
गुडघ्यांना होतो फक्त, बाकी काय?
हा, बाकी काही नाही. कमरत कधी वाढको बसला ना मग असं म्हणजे तिचं भरल्याने होतं.
हम्म, हम्म. आता घास बीस कापता कापता ना?
घास कापी ते मी, पण दोन पायावर नाही बसताय एवढं बसून बसून असे वरून द्या.
हम्म. ठीक आहे. आता अशा पद्धतीत एकदम फ्रीमध्ये बसताय दोन पायावर. पहिला विषयच नव्हता बसण्याचा, हा विषयच येत नव्हता.
गुडघ्या म्हणजे गुडघा सुजलेलाच होता ना,
हम्म, हम्म. पहिला विषयच नव्हता ना.
पण ती सूज कमी झाल्या येईन बसता अजून कमी.
हम्म. आता कमी कमी होत चाललं ना ते.
हम्म.
हां, ते कमी कमी होत चाललं आता. टाचा उचला बरं दोन्ही पण.
हे जरा जीव खाते जावा.
हम्म. हात हात टेकू नका, हात टेकू नका. हम्म. उठा बरं आता.
तसं नाही उठायचं टाच, आपण नाही लागत, ती नाही उठता येत नाही.
धर, मी धरलंय, उठा आता. जोर द्या त्याशिवाय.
कमरत नाही ना बसत हा.
उठ ना.
उठा की जोरात.